घर खरेदी करणाऱ्यांना दोन वेळा जीएसटी भरावा लागतो, तो कमी करावा, तसंच रेरा कायद्यात सुलभता आणण्याची मागणी क्रेडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोद खैरनार यांनी केली. इचलकरंजी इथं क्रेडाईचं कार्यालय आणि सरस्वती रामकिशोर धूत सभागृहाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. ग्राहकांना चांगली सुविधा देण्याच्या उद्देशानं इचलकरंजी क्रेडाईनं सांगली मार्गावर कार्यालय सुरू केलंय. त्याचा शुभारंभ क्रेडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोद खैरनार यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. क्रेडाई इचलकरंजीचे अध्यक्ष मयूर शहा यांनी कार्यालय आणि सरस्वती रामकिशोर धूत सभागृह सुरू करण्याचा उद्देश विशद केला. यावेळी मान्यवर पाहुणे तसंच क्रेडाईच्या पॅटर्न मेंबरशिप स्वीकारणाऱ्या सदस्यांचा सत्कार करण्यात आला. क्रेडाईच्या कार्यालयामुळे रजिस्ट्रेशनसह सर्व प्रक्रिया एकाच ठिकाणी ऑनलाईन होणार असल्यानं ग्राहकांना घर खरेदी करणं सुलभ होणार असल्याचं माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी सांगितलं. तर शासनानं नुकतीच झोपडपट्टी पुनर्वसन योजना कार्यान्वित केली आहे. त्यामध्ये क्रेडाईला जे बदल हवे आहेत ते सुचवावेत, त्याची पूर्तता केली जाईल असं आमदार प्रकाश आवाडे यांनी सांगितलं. दरम्यान दोन हजार तीस सालापर्यंत प्रत्येकाला घर मिळावं ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची योजना आहे. ती पूर्ण करण्यासाठी इचलकरंजीतील बांधकाम व्यावसायिकांनी अग्रेसर राहण्याचं आवाहन खासदार धैर्यशील माने यांनी केलं.
वास्तू सुंदर बांधता याच्याबद्दल या ठिकाणी मला कोणतीच अडचण नाही, पण ते करत असताना इकोलॉजिकली सस्टेनेबल वास्तू या पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीने येतील, ज्या निसर्गाशी एकरूप असतील, निसर्गाला आणि पर्यावरणाला नाश करणाऱ्या कशा नसतील, याच्याकडे जर आपण या ठिकाणी भविष्यामध्ये लक्ष देऊ शकला आणि क्रीडाईनं जर त्याच्यासाठी पुढाकार घेतला, त्याला आपण या ठिकाणी प्रमोट करू शकला, शासनाचं एक वेगळं त्याच्यासाठी पॅकेज तयार करायला लागलं तरी चालेल साहेब, पण पूर्वीप्रमाणे निश्चितपणे आपण निसर्गाशी एकरूप राहणारा आपला असणारा सहवास परत एकदा आपल्याला जोडून पाहावं लागेल आणि त्यासाठी म्हणून आपण जे काय करता येईल त्याच्यामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी लक्ष घाला.
घर खरेदी करणाऱ्यांना सध्या दोन वेळा जीएसटीचा भुर्दंड बसतो. त्याचबरोबर रेरा कायद्यामुळे लहान बांधकाम व्यावसायिकांना विविध अडचणींना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे जीएसटी कमी करण्याबरोबरच केंद्र शासनानं रेरा कायद्यात सुधारणा करण्याची मागणी केली. यावेळी सभागृहाला नाव देण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल क्रेडाईचे संस्थापक माजी अध्यक्ष नितीन धूत आणि परिवाराचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला हिंदुराव शेळके, क्रेडाईचे उपाध्यक्ष रणजित लायकर, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, महेश साधवानी, सय्यद गफारी, जहीर सौदागर, तानाजी हराळे, सम्मेद मगदूम, प्रितेश शहा, मोहित गांधी, कैस बागवान यांच्यासह बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिक, उद्योजक आणि मान्यवर उपस्थित होते.